Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रतीक्षा गजभिये. आपण पाहतात vishwa 24 News. माननीय जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर. कर्नाटकातील उगडी बँगलोर भागात हिजाबच्या नावाखाली शिक्षणापासून वंचित ठेवणाऱ्या कर्नाटक सरकारचा जाहीर निषेध. वरील विषयास अनुसरून आपणास विनंती करण्यात येते की एकीकडे भारत देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी बेटी बचाओ बेटी पढाओचा नारा देतात, मात्र दुसरीकडे त्याच मुलींना शिकू दिले जात नाही. आम्ही हिजाबमध्ये सुरक्षित आहोत, आम्हाला कम्फर्टेबल वाटते. मग कर्नाटक सरकारने हिजाबला बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे. जाणीवपूर्वक मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जात असल्याचं वाटते. संविधानानुसार प्रत्येक नागरिकाला आपल्या समाजाच्या बांधिलकीनुसार राहण्याचा आणि वागण्याचा अधिकार दिलेला असताना देखील मुलींनी कुठला गणवेश घालावा हे ठरविण्याचा कोणालाही अधिकार नाही. अशी परिस्थिती असताना देखील कर्नाटकातील Bhajpa प्रणित सरकारने प्रभू रामचंद्रांचं नाव घेऊन द्रौपदीचं वस्त्रहरण करताना दिसतात. हे जुलमी कायदा रद्द झाला पाहिजे. परस्त्री मातेसमान मानणारा आमचा धर्म आहे, मात्र या ठिकाणी धर्माच्या नावाखाली मुलींची छेडछाड होते. हिजाबच्या नावाखाली मुलींना शिक्षणापासून वंचित ठेवलं जाते. हे सरकार स्त्रियांच्या सन्मानासाठी काय आहे, स्त्री अपमानित करण्यासाठी आहे, हेच कळत नाही. तरी माननीय महोदय विनंती की कर्नाटकातील उडबी बँगलोर भागात हिजाबच्या नावाखाली शिक्षणापासून वंचित ठेवणाऱ्या कर्नाटक सरकारने घेतलेला निर्णय मागे घेण्यास भाग पाडावे ही विनंती. आपला विश्वासू सिद्दीक सलीम शेख उस्ताद, अध्यक्ष, शहर मध्य ताज सोशल ग्रुप सोलापूर. पुढील अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा vishwa 24 News.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.